चाळीसगावचे लोकनेते स्वर्गीय राजूदादा देशमुख यांच्या निधनानंतर त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या कार्याला घेऊन त्यांचे सुपुत्र अभिषेकदादा देशमुख यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून अधिकृत प्रतिनिधित्वाची जबाबदारी देण्यात आली. एकमताने अभिषेकदादांवर विश्वास व्यक्त करत त्यांच्यामार्फत दादांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार करण्यात आला. राजूदादांच्या कार्याचा पाया म्हणजे लोकांप्रती असलेले प्रेम, प्रामाणिक सेवा, नातेसंबंधांचा सन्मान. त्यांच्या विचारांचा वारसा अभिषेकदादांकडून अधिक जोमाने पुढे नेला जाईल असा विश्वास कार्यकर्ते आणि चाळीसगावकरांनी व्यक्त केला.
माझा भाऊ चांगलाच होता स्वभावाने, पण त्याच्या हळवेपणाचा बऱ्याच जणांनी गैरफायदा घेतला. पण तू जसं लोक म्हणतात आजोबाचं नातवामध्ये दिसतं, तुला तुझ्यात मी माझे वडील बघितले पाहिजे बेटा. तू अजिबात चिंता करायची नाही, मी तुझ्या मागे आहे, आम्ही सर्व आहे. तुझ्या आजोबाचे जोडीदार पण आहे आणि तुझ्या वडिलांचे जोडीदार. अजिबात चिंता करायची नाही आणि बेटा दुःख विसरायचं आणि लढायचं.